पाणी साईडला, किल्ल्याच्या बाहेर साईडला काढून टाकलं. आता ज्या मैदानावरती आपण उभे आहोत, याच मैदानाला इतिहासामध्ये प्रामुख्याने होळीचा माळ असं म्हटलेलं आहे. त्या काळी मानाची होळी या ठिकाणी पेटायची. इथे होळी पेटल्यानंतर आजूबाजूच्या गावातील, गड किल्ल्यातील होळ्या पेटायच्या. होळीमध्ये अर्पण केलेला नारळ जो कोणी बहादर योद्धा पेटक्या होळीतून हाताने नारळ बाहेर काढेल, त्यास महाराज 1.25 किलो सोन्याचा कडा, मानाचा फेटा किंवा एक घोडा बक्षीस द्यायचे. फक्त संभाजीराजे आणि तानाजी मालुसरे दोनच व्यक्ती काढत होत्या. संभाजी राजाने वयाच्या 9व्या वर्षी पेटक्या होळीतून हाताने नारळ बाहेर काढला होता. फक्त त्या दोनच व्यक्ती काढत होत्या, बाकी कोणाला काढता येत नव्हतं. ही मूर्ती खूप सुंदर आहे. महाराष्ट्रात राजांच्या अनेक मूर्त्या आहेत, पण ही मूर्ती खूप सुंदर आहे. मग ही खूप सुंदर मूर्ती असून या होळीचा माळ या ठिकाणी का बसवली? त्या सिंहासनामध्ये बसवली असती तर आपल्याला किती शोभून दिसली असती. मग ही मूर्ती सिंहासनामध्ये बसवण्यासाठीच आणली होती. या मूर्ती स्थापना होळीचा माळ या ठिकाणी ही 6 जून 1974ला आपल्या भारताच्या 7व्या प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या मूर्ती स्थापना, राजांच्या राज्याभिषेकाला 300 वर्षे पूर्ण झाली. त्या निमित्ताने ही मूर्ती होळीचा माळ या ठिकाणी बसवण्यात आली. मग इथेच का? त्या सिंहासनामध्ये असती तर किती शोभून दिसली असती. तर या मूर्तीमध्ये दोन मिस्टेक होत्या. आपले राजे पहिली मिस्टेक अशी होती, आपले राजे छत्रपती असून त्यांच्या डोक्यावरती छत्र नव्हतं. हे छत्र 2 जून 2012मध्ये उदयनराजे भोसले आणि संभाजी भिडे गुरुजी यांच्या मागणीनुसार बसवण्यात आलेलं आहे. दुसरी चूक म्हणजे कोणताही राजा गादीवर बसला असता आपल्या पायामध्ये जोडे, मोजडी, बुटं घालून बसत नव्हता, तर आपले महाराज केव्हाच बसत नव्हते. या दोन चुका दाखवल्या या मूर्तीमध्ये दाखवल्यामुळे त्या मूळ गादीचा अपमान होऊ नये म्हणून 1974ला या मूर्तीची स्थापना होळीचा माळ या ठिकाणी करण्यात आली आहे. या मूर्तीचे शिल्पकार आहेत गणेश पाटकर आणि सहस्त्रबुद्धे यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. ही मूर्ती पंचधातूपासून बनवलेली आहे. सर्वसाधारणपणे मूर्तीचं वजन 800 किलो आहे. बघा, ही समोरची पत्र्याची इमारत दिसते ना, त्याला हत्तीशाळा म्हटलेलं आहे. त्या ठिकाणी राजांच्या हत्तींचं पालन पोषण केलं जाईल. समोर आपल्याला भली मोठी लांब लचक इमारत दिसते. याच इमारतीला इतिहासामध्ये बाजारपेठ असं म्हटलेलं आहे. या बाजारपेठेची लांबी 800 फूट आहे, तर रुंदी 40 फूट आहे. उजव्या हाताला 22 आणि डाव्या हाताला 22 अशी 44 दुकानं होती. दुकानांची रचना अशी होती, पुढे दुकान, मध्ये स्टोर रूम आणि पाठीमागे नोकरांना राहायला जागा. थोडक्यात आपण म्हणतो की आगे दुकान और पीछे मकान. त्या काळी 7000 सरदारांची लोकवस्ती गडकिल्ल्यात होती. त्या काळच्या आपले सरदार रुबाबदार होते आणि त्याने घोड्यावर बसूनच खरेदी केली पाहिजे. म्हणून या बाजारपेठेत जमिनीपासून चाळी घोड्याच्या लेवलची ठेवून चालली आहे. बघा, या बाजारपेठेचा व्यापारी होता कर्नाटकमधून आलेला नागप्पा शेट्टी, याने ही बाजारपेठ सही सलामत चालवली होती. म्हणून तो एके दिवशी राजाला म्हणतो की राजे, ही बाजारपेठ मी सही सलामत चालवली आहे, माझं नाव कुठे जर कोरण्याची मला परवानगी द्या. राजे म्हणाले, माझ्या ताब्यामध्ये 365 गड किल्ले आहेत, मी माझं नाव कुठे लिहिलं नाही, तुझं नाव लिहायला मी परवानगी कशी देऊ? तुला काय पाहिजे सिम्बॉलच्या रूपात मागून घे. मग त्याने, तो नागप्पा शेट्टी होता, त्याने नागाचं सिम्बॉल मागून घेतलं. डाव्या हाताला जाताना सातव्या गाड्यावरतीच नागाचं सिम्बॉल दिले, ते नागप्पा शेट्टीचं सिम्बॉल आहे. ते मंदिर आपण पाहिलं, लांबून पाहिल्यानंतर त्याचा आकार आपल्याला कसं वाटतो? एखाद्या मस्जिदप्रमाणे वाटतो ना. त्याचा आकार मशिदीसारखा का केलाय? त्या मोगलांची फसवणूक करण्यासाठी. मोगलांची आक्रमणं आपल्या मंदिरावरती होऊ नयेत. मोगलांनी जर लांबून पाहिलं तर त्याला ते मस्जिद वाटलं पाहिजे, तो तिथूनच नतमस्तक झाला पाहिजे. आपल्या मंदिराची नासधूस करण्यासाठी आपल्या मंदिरापर्यंत तो पोहोचू नये म्हणून त्याचा आकार मशिदीप्रमाणे केलेला आहे. वरती गुलाबाच्या कळीसारखी कळी दाखवली बघा, ते म्हणजे हिंदूंचं प्रतीक आहे. हिंदूंना ओळखता आलं पाहिजे हे मंदिर आपलं आहे. त्या काळी औरंगजेबासारखं उंचीने धिपाड, अंगाने रुंद होते, म्हणून त्या मंदिराचे दरवाजे उंचीने कमी व रुंदीने कमी करण्यात आले आहेत. ज्याने 14 वर्ष रायगडाची बांधकामं केली तो आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकरांना 14 वर्षानंतर राजाने विचारलं की तुमच्या बांधकामाची गॅरंटी काय? तर ते म्हणाले होते, यावत चंद्र दिवा करो, म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आकाशामध्ये तळपत राहतील तोपर्यंत माझं एकही बांधकाम हलणार नाही. असं गॅरंटी पत्र नगारखान्याच्या उजव्या साईडला संस्कृत लिपीमध्ये लिहून ठेवलेलं आहे बघा, लिहून ठेवलेलं आहे. तर रायगडाची बांधकामं चालू होती तेव्हा राजांचं वास्तव्य स्वराज्याची पहिली राजधानी राजगडावरती होतं आणि राजांनी दिलेल्या मोहरा आणि पैसा संपला, रायगडाची बांधकामं अर्धवट राहिली, राजे पन्हाळ्याच्या मोहिमेवर निघून गेले होते. आणि हिरोजीने राजांकडे न जाता स्वतःचं मन मोठं केलं, स्वतःच्या गावाकडे गेले आणि स्वतःची जागा जमीन विकली, स्वतःचा राहता वाडा विकला, स्वतःजवळचं सोनं नाणं विकलं, स्वतःच्या बायकोच्या अंगावरचे दागिने विकले आणि या रायगडाची बांधकामं पूर्ण केली. 1670ला रायगडाची बांधकामं पूर्ण झाली तेव्हा राजे वास्तव्याला रायगडावरती आले, तरी पण हिरोजीने राजांकडे एक रुपया मागितला नाही. तुमच्या आमच्यासारख्या लोकांनी राजाने सांगितलं की राजे, हिरोजीने स्वतःची जागा जमीन विकून स्वतःचा वाडा विकून रायगडाची बांधकामं पूर्ण केलेत. राजे हिरोजींना दरबारामध्ये बोलावून घेतात. हिरोजींना म्हणतात, वा हिरोजी, तुमच्यासारखे निष्ठावंत मुलं या हिंदवी स्वराज्याला लाभली म्हणून आम्ही हिंदवी स्वराज्य निर्माण करू शकलो. तुम्ही 14 वर्ष आमची अविरत सेवा केलेली आहे, तुम्हाला बक्षीस काय पाहिजे ते मागून घ्या. तर ते म्हणाले, महाराज, मी बक्षिसाच्या अपेक्षेने रायगडाची बांधकामं केलेली नाहीत. जर का तुम्हाला बक्षीस द्यायचंच असेल तर माझी वेळ आल्यानंतर मी मागून घेईन. राज्याभिषेकाच्या दिवशी याच राजमार्गाने राजांच्या हत्तीच्या अंबारीतून मिरवणूक जगदीश्वर मंदिरामध्ये काढण्यात आली. त्या नगारखान्याच्या इथे आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर आपल्या नावाची पाटी तयार करून उभे होते. एका दगडावरती असं नाव लिहिलेलं होतं की सेवेचे ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर. आणि राजे तिथे जातात, त्या दगडावरती तो कपड्याने झाकून दगड ठेवला होता.
कपड्याने झाकलेला दगड होता आणि राजे तिथे जातात. राजाने हिरोजी म्हणतात, राजे थांबा, आता मात्र माझी बक्षीस मागण्याची वेळ आलेली. राजे खुश होऊन म्हणतात, वा हिरोजी, काय पाहिजे ते मागा, हत्ती मागा, घोडे मागा, सोनं मागा, मोहरा मागा, मुद्रा मागा, 10 गावची इस्टेट मागा, पाटीलकी मागा, वतनदारी मागा, जहागीरदारी मागा, तर तुम्हाला आम्ही द्यायला तयार आहोत. तर ते म्हणाले, मला बाकी काही नको, ज्या ठिकाणी तुमच्या उजव्या पायाचा पदस्पर्श होईल ना त्या ठिकाणी माझ्या नावाचा हा दगड बसवण्याची मला परवानगी द्या. राजे म्हणले, इथेच आणि माझ्या पायाखालीच का? एवढा मोठा नगारखाना आहे, महादरवाजा आहे, तिथे का नको? तर ते म्हणाले की ज्या ज्या वेळेस तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल ना त्या त्या वेळेस तुमच्या पायाची धूळ माझ्या मस्तकी लागेल, म्हणून तुमच्या चरणाखाली माझ्या नावाची पाटी बसवण्याची मला परवानगी द्या. मग त्या दगडावरती राजाने तो कपडा उचलून पाहिला तर त्या दगडावरती असं नाव लिहिलेलं होतं की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. बघा, शहाजहाने ताजमहल बांधला, त्याची बोटं कलम करण्यात आली. ज्याने हा रायगड बांधला त्याला नावाची पाटी देण्यात आली. राजांच्या आग्र्यावरून सुटका झाली. तेव्हा राजांना भेटण्यासाठी उत्तराखंडातून एक कविभूषण आला होता. 12 वर्षीय बालक होता. त्या बालकाच्या आणि राजांची सर्वप्रथम भेट जगदीश्वर मंदिरामध्ये झाली होती. त्याने राजांवरती 350 काव्य रचली होती. त्यातील 2 काव्य राजाने नोट करून ठेवली होती. एक काव्य असं आहे की इंद्रजिमी जिंब पर, बाड वसू अंब पर, रावण असं दंभ पर, रघुकुल राज आहे, पवनवारी वाह पर, शंभू रतिना पर, जो शस्त्र बाह पर, रामद्विज राज आहे, दावा द्रुमदंड पर, सीतामृग झुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृग राज आहे, तेज तमांश पर, कन्न जिमी कंश पर, त्वमलेंश वंश पर, शेर शिवराज है, शेर शिवराज है. दुसरा काव्य असा होता की काशी हुंकी कला जाती, काशी हुंकी कला जाती, मथुरा में मस्जिद वसती, अगर न होते शिवराय तो सुन्नत सबकी होती, अगर न होते शिवराय तो सुन्नत सबकी होती. अंधार फार झाला पाहता दिवा पाहिजे, अंधार फार झाला पाहता दिवा पाहिजे. जणू काही महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला आज आया बहिणींच्या रक्षणासाठी पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. रायगडावरती खडे पसरले शिवरायांच्या पायी, तीच आम्हा माणिक मोती, दुसरी दौलत नाही. घासल्याशिवाय धार नाही तलवारच्या पातीला, शिवचरित्राशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अंधाराला घाबरत नाही कारण त्याला उजेडाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, मर्द मराठ्याची जात आहे, मर्द मराठ्याची जात आहे. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजील जात, हीच मर्द मराठ्याची जात, हीच मर्द मराठ्याची जात. अंधार झाला की रात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात. महाराष्ट्रात राहून शिवरायांना जो विसरेल त्याला खरोखर औरंगजेबाची औलाद म्हणतात, औरंगजेबाची औलाद म्हणतात. औरंगजेब बादशाह आपल्या पत्नीस उद्देशून काय म्हणतोय बघा, एका दुश्मनाची दुसरा दुश्मन कशी तारीफ करतोय बघा. आपल्या संभाजी राजांविषयी काय बोलतो बघा.
तो त्याच्या पत्नीला म्हणतो, "हे बडी बेगम साहिबा, हे बडी बेगम साहिबा, मेरे सबके सब बेटे निकम्मे निकले, निकम्मे. उस काफर शिवा ने एक संभा को जन्म दिया ना, ऐसा संभा अगर मेरे घर में पैदा होता तो मैं पूरे हिंदुस्तान पे राज कर सकता, मैं पूरे हिंदुस्तान पे राज कर सकता." बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की इथे आपली माहिती समाप्त होते.
जय.
धन्यवाद सर. कसं?